Satyashodhak ShivKranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti T V news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. जगात ब्राह्मण जात नावाचा समाजघटक जितका लवचिक आहे तितकाच लवचिक समाजघटक जगात दुसरा कोणताच सापडणार नाही. आपल्याच जातीच्या व्यापक हितासाठी आपल्याच जातीच्या माणसाला ठार मारणे. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर हे महान व पवित्र कार्य केवळ ब्राह्मणच करू शकतात. त्याचप्रमाणे आपल्याच ब्राह्मण जातीच्या विरोधात बोलणारे लोक बहुजनांमध्ये तयार करणे किंवा बहुजनांमधून ब्राह्मण जातीला शिव्या देणाऱ्या संघटना निर्माण करणे हे काम केवळ ब्राह्मणच करू जाणेत. स्वतःच्या जातीला शिव्या देणारे लोक किंवा संघटना बहुजनांमधून का तयार करत असतील हे ब्राह्मण? कारण बहुजनांमधून तयार केलेले लोक अथवा संघटना त्यांच्या नियंत्रणात असतात व त्याचा वापर योग्य वेळी योग्य ठिकाणी करून बहुजनांमध्ये फूट पाडता येते. त्यांना व्यापक ब्राह्मण हितासाठी वापरता येते. ब्राह्मण विरोधी लढा ऐन भरात आला की संघटना दगाफटका करतात, आपल्याच बहुजनांशी गद्दारी करतात व छोट्याशा स्वार्थासाठी ब्राह्मण छावणीला मजबूत करतात. अशी उदाहरणे दलित बुद्धिस्टांमध्ये, ओबीसींमध्ये, आदिवासींमध्ये आहेत. मराठ्यांमध्ये अशा संघटनांचे पेव फुटलेले आहेत. अलीकडे उघड झालेले सर्वात मोठे उदाहरण म्हणजे मराठा सेवा संघ होय. मराठा महासंघ उघडपणे ब्राह्मणांच्या आशीर्वादानं स्थापन झाला होता हे त्याने मंडल विरोध व रिडल्स दहन करून सिद्ध केले होते. त्यामुळे मराठा जात एकटी पडली व ओबीसींनी त्यांचा सहज पराभव केला. मंडल आयोग मिळून ओबीसी जिंकला. त्यामुळे आता मंडल आयोगाच्या विरोधात लढून काहीच उपयोग नाही. आता लढाई ओबीसी आरक्षणाच्या विरोधात सुरू झाली आहे. ओबीसी यादीत मराठा जात घुसवायची किंवा सरळ सरळ कुणबी जात चोरून ओबीसींमध्ये घुसखोरी करायची असे ठरले. ही लढाई मोठी होती व नव्या स्वरूपाची होती. पहिल्या पर्वातील मराठा सहा महासंघाची लढाई जात द्वेषानं व दादागिरीनं लढली गेली. द्वेष करायला व गुंडगिरी करायला अक्कल लागत नाही. त्यामुळे मराठा महासंघाच्या मराठ्यांना काही अभ्यास करण्याची गरज नव्हती. परंतु दुसऱ्या पर्वातील मराठा सेवा संघाची लढाई अभ्यासाशिवाय होऊ शकत नव्हती. कारण या लढाईत त्यांना दलितांची साथ हवी होती. ब्राह्मणांना शिव्या दिल्या तरच दलित आपल्याला साथ देतील याची खात्री मराठा व ब्राह्मण दोघांनाही होती. परंतु ब्राह्मणांना शिव्या देण्यासाठी त्यांच्या धर्मशास्त्राचा अभ्यास करावा लागेल. पोथ्या पुराणे रामायण महाभारत वाचावे लागेल. फुले शाहू आंबेडकर वाचावे लागेल. यासाठी मराठा सेवा संघानं विद्वानांची फौज उभी केली. प्रवीणदादा गायकवाड, श्रीमंत कोकाटे, प्रभाकर पावडे, माननीय म. देशमुख, बबन बनबरे, साळुंखे असे कितीतरी लेखक, साहित्यिक, व्याख्याते, विचारवंतांची फौज उभी करण्यात आली. मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तम खेडेकर हे स्वतःच एक विचारवंत लेखक, साहित्यिक होते. स्वतः खेडेकर साहेबांनी ब्राह्मणांच्या विरोधात अत्यंत आक्रमक व आक्षेपार्ह पुस्तक लिहिलेलं आहे.
त्यामुळे बामसेफ सारख्या दलित संघटना त्यांच्या गळाला सहज लागल्या. दलितांची साथ मिळविण्यासाठी हे ब्राह्मणी कारस्थान रचण्यात आलं होतं व त्यात ते यशस्वी झालेत. एखादी संघटना वा व्यक्ती छुपी ब्राह्मणवादी आहे हे सिद्ध करण्यासाठी त्यांच्या कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका पुरेशी असते. मराठा सेवा संघाच्या रौप्यमहोत्सवी कार्यक्रमांमध्ये कट्टर संघिस्ट नितीन गडकरी व देवेंद्र फडणवीस प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. परंतु मित्र संघटना असलेल्या बामसेफच्या नेत्यांना स्टेजवर प्रवेशही मिळाला नाही. खऱ्या ओबीसींना प्रवेश मिळणे लांबच राहिले. ओबीसींमध्ये घुसखोरी करण्यासाठी वेगवेगळ्या मागास आयोगांकडे मराठा मागास असल्याचं सिद्ध करावे लागेल. त्यासाठी इतिहास, वर्तमानाचा अभ्यास करावा लागेल व ते वकिली भाषेत मांडावे लागेल. त्यासाठी दिल्लीत व मुंबईत वकिलांची फौज निर्माण करावी लागेल. अर्थात या वकिलांची लाखो रुपयांची फी महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीतून खर्च झालेली आहे. ब्राह्मण मराठा जातीची सत्ता असल्यानं सरकारी तिजोरी त्यांच्याच खाजगी मालकीची होती. कुणबी मराठा व मराठा कुणबी या अस्तित्वात नसलेल्या जाती ओबीसी यादीत टाकून घुसखोरीचा पहिला प्रयत्न दोन हजार चार साली झाला. तो दोन हजार तेरापर्यंत चालला. मराठा शब्दामुळे या घुसखोरीत अडथळा येत होता. म्हणून दोन हजार तेरा साली पृथ्वीराज चव्हाण मराठा मुख्यमंत्री असताना ऐन निवडणुकीच्या तोंडावर राणे समिती ही बोगस समिती नारायण राणे यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आली. ही समिती बोगस असण्याची कारणे पुढीलप्रमाणे. राज्यात आधीच अधिकृत राज्य मागास आयोग अस्तित्वात असताना दुसरी मागास समिती स्थापन करणे केवळ बेकायदेशीरच नाही तर अनैतिकही होते. राणे समिती स्थापन करणे म्हणजे सुप्रीम कोर्टाचा व संविधानाचा अपमान करणे होय. कारण सुप्रीम कोर्टाच्या एकोणीसशे ब्याण्णवच्या जजमेंटप्रमाणे एखादी जात मागास आहे की नाही हे ठरविण्याचं काम राज्य मागास आयोगच करू शकतं, दुसरं कोणीही नाही. ही समिती ओबीसी आयोग तत्सम असली तरी या समितीचे अध्यक्ष मराठा व बहुतांश सदस्य मराठाच होते. सुप्रीम कोर्टाच्या एकोणीसशे ब्याण्णवच्या मंडल जजमेंटमध्ये सांगितलेल्या कसोट्यांचं उल्लंघन या समितीच्या स्थापनेमुळे झालेलं होतं. सुप्रीम कोर्टाच्या क्रायटेरियाप्रमाणे राज्य मागास आयोगाचा अध्यक्ष हा हायकोर्टाचा निवृत्त न्यायाधीश असायला हवा. परंतु चव्हाण सरकारनं स्थापन केलेल्या राणे समितीचे अध्यक्ष नारायण राणे हे काँग्रेसचे आमदार होते. तसेच सुप्रीम कोर्टाच्या अटीशर्तीनुसार राज्य मागास आयोगाचे सदस्य हे विविध क्षेत्रातील तज्ज्ञ असणे आवश्यक असते. राणे समितीमध्ये अध्यक्षांसह एकही सदस्य तज्ज्ञ नव्हता. परंतु मराठा चव्हाण यांनी जातीसाठी माती खात या बोगस समितीचा आधार घेत मराठ्यांना सोळा टक्के आरक्षण स्वतंत्र गट करून दिलं. जातीसाठी माती खाणे हा काय प्रकार आहे? एखाद्या जातीच्या हिताचं काम करणे यात चुकीचे काहीच नाही. मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी मराठा जातीला आरक्षण देणं चुकीचं नाही. मात्र हे आरक्षण नियमात बसणारं नसेल, सर्वसंमतीचे नसेल, संविधानाचं उल्लंघन करणारे असेल व सुप्रीम कोर्टाचा अवमान करणारे असेल तर त्याला योग्य कसे म्हणता येईल? परंतु स्वजातीच्या हितासाठी संविधान, सुप्रीम कोर्ट, नैतिकता, नियम व सर्वसंमती वगैरे सर्व गुंडाळून ठेवले तर त्या कृतीला जातीसाठी माती खाणे म्हणतात. बोगस राणे समिती स्थापन झाल्याबरोबर मराठ्यांच्या अपेक्षा वाढल्या. आता ते उघडपणे स्वतंत्र आरक्षण नको, आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण हवं अशी मागणी होऊ लागली. मराठ्यांच्या या अनैतिक व असंवैधानिक मागणीला विरोध करण्यासाठी आम्ही डॉ. नारायणराव मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली आरक्षण बचाव समिती स्थापन केली व आझाद मैदानावर नऊ एप्रिल दोन हजार तेरा रोजी धरणे आंदोलन केलं. या धरणे आंदोलनात सामील होणाऱ्या ओबीसींवर दहशत निर्माण करण्यासाठी आमच्या मंडपाच्या शेजारी मराठ्यांचा मंडप जाणीवपूर्वक टाकण्यात आला. कानठळ्या बसविणारा डीजे लावून त्रास देण्यात आला. मराठा म्हणून घोषणाही देण्यात आल्यात. परंतु या सर्व दहशतीला भीक न घालता ओबीसी कार्यकर्त्यांनी हे धरणे आंदोलन यशस्वी केलं. त्याचा परिणाम निश्चितपणे राणे समितीच्या कामकाजावर व अहवालावर झाला. ओबीसीतूनच आरक्षण द्या ही मराठ्यांची मागणी कुठल्या कुठल्या कुठे उडून गेली. तसेच निवडणुकीनंतर हायकोर्टाने हे मराठा आरक्षण अवैध ठरवलं. कारण नारायण राणे समितीची स्थापना व तिच्या शिफारशी कशा बोगस, असंवैधानिक, अनैतिक, बेकायदेशीर व सुप्रीम कोर्टाच्या विरोधी आहे याची मांडणी करणारं लेख व पुस्तक आम्ही त्या काळात लिहिलं. महाराष्ट्रभर बैठका व व्याख्याने घेऊन प्रबोधन केलं. त्याकाळी कमलाकर दराडे, ॲडव्होकेट संघराज रुपवते, चंद्रकांत बावकर व प्राध्यापक शंकरराव महाजन यांनी मोठ्या हिमतीनं न्यायालयीन लढाई लढली व जिंकलीसुद्धा. तिसऱ्या पर्वाचा हा पहिला भाग आहे. दुसऱ्या भागात आपण मुख्यमंत्री फडणवीस, लाखांचे मोर्चे व त्यांच्या विरोधात लढणाऱ्या ओबीसी योद्ध्यांचा आढावा घेऊया. तोपर्यंत जय ज्योती, जय भीम, सत्य की जय हो.